Satyabodhak टीव्हीतर्फे सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मानवी जीवन मूल्यांचे प्रभावी प्रसारमाध्यम Satyabodhak TV. वेगळे होतो एक झालो की एक म्हणून वेगळे, अनुत्तरित राहतात नेहमी ऐसे प्रश्न सगळे. विविधांगी नटलेली धरणी महत्त्व देई स्वदेशा, अमृतमय आमची भाषा फुलवी महाराष्ट्र देशा. संस्कारक्षम परंपरेचे हे ऋण आहे थोरांचे, प्रसादरूपी वैभव सारे स्वधर्मरत गुणीजनांचे. आसक्ती अनासक्ती बहुरंगी ईश्वरभक्ती, संतांची आशीर्वचने अन उपासनेची शक्ती. स्वतंत्र हा महाराष्ट्र, सजग सदा महाराष्ट्र, तेजोमय आदर्श हा महान हा महाराष्ट्र. आमची जबाबदारी परिस्थितीवर स्वारी, स्वराज्य व्हावे सुराज्य ही आमची कर्तबगारी. सुरम्य जरी इतिहास कर्तृत्वाचा प्रवास, एक दिलाने धरूया उज्ज्वल भविष्याची कास. जय महाराष्ट्र.
Gurumantra iMedia, the mantra beyond intelligence.